नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमात आज प्रकाश आंबेडकर यांनी पहलगाम हत्याकांडाच्या संदर्भात आणि जातीय जनगणनेच्या संदर्भात बी बी सी न्यूज या ठिकाणी दिलेली मुलाखत आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. पहलगाम या ठिकाणी झालेला अतिरेकी हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस निरपराध असे पर्यटक मारले गेले आणि त्याचा रोष संपूर्ण देशवासियांमध्ये निर्माण झाला आणि सर्वत्र देशामध्ये अतिरेक्यांच्या विरोधात चीड व्यक्त करण्यात आली आणि मोदी सरकारला तात्काळ अतिरेक्यांवर कारवाई करण्याचे सर्व देशवासियांनी आवाज उठवण्यास सुरुवात केली. त्यामुळं सरकार बॅकफुटवर आलं आणि या संदर्भामध्ये सरकारनं लोकांचं, मीडियाचं, म्हणजे प्रिंट मीडिया असो किंवा यूट्यूबर्स असो किंवा जनभावनाचा विचार करा, ही जनभावना कुठेतरी डायव्हर्ट करावी म्हणून जातीय जनगणना हा विषय महत्त्वाचा आणला आणि त्यामुळं देशा देशवासियांचं लक्ष हे पहलगाम घटनेकडं दूर होत चाललं आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या मुलाखतीत म्हटलं आहे. पुढे त्यांनी मुलाखतीमध्ये असं सांगितलेलं आहे की ज्यावेळेला देशाचा प्रश्न निर्माण होईल, कास्ट सेन्सरचा प्रश्न झाला निर्माण होईल किंवा देश आधी की जात फॅक्टर आधी हा प्रश्न निर्माण होईल, तेव्हा त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दाखला देताना सांगितलं की ज्यावेळेला देशवासियांना देशवासी हे जातीच्या फॅक्टरकडे जातील, देशनिष्ठेकडे न जाता लोक जातीच्या फॅक्टरकडे जातील असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. एकंदर आता देशाचं जे काही वातावरण आहे हे वातावरण सरकारच्या विरोधात आहे. भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीने देशामध्ये हिंदुत्वाचा नारा दिला, ज्या पद्धतीने त्यांचा प्रचार आणि प्रसार चालतो आणि सर्वत्र हिंदू मुस्लिम करण्याचं त्यांचं धोरण आहे आणि सरकारने जे काही भांडवलशाही लोकशाही जोरात चालू केलेली आहे, या देशाचं भांडवल फक्त दोन ते तीन टक्के लोकांच्या हातात कसं राहील किंवा दोन ते चार लोकांच्या व्यक्तींच्या हातात कसं राहील, अशा प्रकारे त्यांची धोरणं त्यांनी राबवली. जागतिक बँकेकडनं करोडो रुपयाचा लोन उचलला, लोकांना वेगवेगळ्या आमिष दाखवलं, भ्रष्टाचार मुक्त देश होईल, लोकपालासारखं गाजर दाखवलं आणि बेकारीतनं लोक निघून जातील, बेकारी भूकमरी होणार नाही आणि देश सुजलाम सुफलाम होईल असे जे काही आश्वासन भारतीय जनता पार्टीच्या मोदी शहा यांनी दिलेलं होतं, पण त्या ठिकाणी ते पूर्ण अपयशी होत आलेलं आहे. मोदी शहा यांची आंतरराष्ट्रीय पातळीची म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरची प्रतिष्ठा ही धुळीस मिळाली लागलेली आहे.
आणि देशामधली अर्थव्यवस्था रसातळाला गेलेला आहे. गरीब गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे आणि त्यामुळं देश कुठेतरी असंतोषाच्या गर्तेमध्ये झालेला आहे. आणि आता जे काही पहलगाम हत्याकांड झालेलं आहे आणि या पहिल्या हत्याकांडामुळं देशवासियांची मागणी आहे की अतिरेकी जे जम्मू पाक व्याप्त जम्मू काश्मीर आहे त्या ठिकाणचे जे काही बत्तीस ते तेहतीस अतिरेकी निर्माण करण्याचे काही जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करा अशी लो जनभावना आहे. पण मोदी सरकारला या गोष्टी करायच्या नाहीत, कारण या ठिकाणी त्यांचे आर्थिक हितसंबंध जोपायचे आहे. ज्याप्रमाणे अडाणीची वीज त्या ठिकाणी दिली जाते पण आंतरराष्ट्रीय जे काही व्यापार उदीम रोखला जातो, ह्या संदर्भामध्ये जे काही प्रकार चाललेला आहे हे देशाच्यासाठी एकदम घातक आहेत. आणि या संदर्भात प्रकाश आंबेडकर साहेबांनी एकदम गंभीर असा चर्चा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि त्यांनी कास्ट सेन्ससच्या संदर्भात बोलताना भारतीय जनता पार्टी संसदेमध्ये कास्ट सेन्सरला विरोध करते आणि अचानक पहलगाम नंतर त्यांनी आपण भारत आपण लोकसंख्येनुसार जनगणना म्हणजे जातीय जनगणना करू असं जे काही आश्वासन दिलं मंत्रिमंडळामध्ये हे वेगळं आहे. जरी भारतीय जनता पार्टीची भूमिका असेल ही का बदलली तर याबद्दल राहुल गांधी यांची भूमिका बदलल्याचे ते सांगतात. म्हणजे काँग्रेस सरकार जे सत्तेवर असताना म्हणजे नेहरू ते इंदिरा गांधीपर्यंत त्यांनी जातीय जनगणना केली नाही. ब्रिटिश जाऊन जवळजवळ अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली तरी काँग्रेसच्या काळामध्ये त्यांनी जातीय गणना केली नाही आणि भारतीय जनता पार्टीचा देखील जातीय जनगणनेला विरोध होता. पण आता परिस्थिती अशी झालेली आहे की ओबीसी समाज झालेला आहे जागृत आणि या समाजाला आता जाणीव झाली की आपण जर आताच जागृत झालो नाही तर या देशातनं आपल्याला जी काही लाभ लोकसंख्येच्या मानाने मिळाला पाहिजे तो मिळणार नाही. आणि काँग्रेसला पण ही जाणीव झाली की भारतीय जनता पार्टीचा हिंदुत्वाचा नारा प्रबल झाल्यामुळं परत आपण सत्तेवर येऊ की नाही, म्हणून जे राहुल गांधी आहे यांनी आता धोरणात्मक बदल केलेला आहे. जातीय जनगणनेला आधीच असलेला विरोध त्यांचा मावळलेला आहे आणि त्याने गेल्या तीन ते चार वर्षापासून म्हणजे ज्या वेळेलापासून ते विरोधी पक्षनेते झाले संसदेमध्ये ही गोष्ट लावून धरलेली आहे. आणि त्यांनी ओबीसी हा प्रशासनामध्ये नाही आणि सर्व संसाधनेपासून म्हणजे त्यांना अर्थकारणापासून हा समाज दूर आहे, धंद्या उद्यममध्ये नाही किंवा प्रशासनामध्ये हा समाज नाही, म्हणून जातीय जनगणना करावी असं त्यांनी धरलेला आग्रह आणि त्यामुळं काँग्रेसचा वाढणारा जनाधार यामुळे भारतीय जनता पार्टीला आता असं वाटू लागलं आहे की आपल्याला काँग्रेसच्या ह्या काही पॅथ पॅथराला उत्तर द्यायचं असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपण राज्य टिकवायचं असेल तर कुठेतरी धोरणात बदल करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीने अचानक हा निर्णय घेतलेला आहे.
आणि असं जरी असलं तरी जातीय जनगणना केल्यानंतर या ठिकाणी बऱ्याच लोकांचा फायदा होणार आहे. प्रकाश आंबेडकर असं म्हटलं की जातीय जनगणना केल्याने श्रीमंत मराठ्याला त्याचा फटका बसणार आहे, कारण श्रीमंत मराठे जे आहे ते आपण मोठ्या म्हणजे या महाराष्ट्रामध्ये तीस ते बत्तीस टक्के आहोत आणि त्यांच्यामुळं असं सांगून ते दादागिरी इतर समाजावर करायची, ओबीसी समाजावर करायची आणि इतर समाज दाबून राहायचा. पण कास्ट सेन्सर झाल्यानंतर, जातीय जनगणना झाल्यानंतर प्रत्येक समाजाच्या जातीय लोकसंख्या किती हे समजून येणार आहे. मग ओबीसीची बावन्न टक्के आहे का साठ टक्के आहे ते समजून येणार आहे. मग ज्या वेळेला आपली ताकद समजेल त्यावेळेला तो तो समाज पुढे येऊ शकतो. या सर्व गोष्टीचा विचार केलेला आहे आणि कास्ट सेन्ससचा फायदा हा ओबीसीला होणार आहे हे प्रकाश आंबेडकरांनी मान्य केलेलं आहे. आणि आगामी काळामध्ये म्हणजे देश अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली तरी जी काही दिशा आणि दशा ठरवणं गरजेचं होतं, या ठिकाणी जो बहुसंख्याक आहे, ओबीसी समाज आहे, या समाजाला संसाधनाचा फायदा मिळाला पाहिजे होता, जाती निवड यांना राजकीय फायदा द्यायला पाहिजे होता, यांची आर्थिक उन्नती व्हायला पाहिजे होती, पण तशी काही झालेली नाही. एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिशांनी जातगणना केली, पण त्यानंतर झाली नाही. त्याचप्रमाणे जातगणना तसंच नकाशे म्हणजे जी काही गावठाण विस्तार हा झालेला नाही. महाराष्ट्राचा विचार करता ठाणे, मुंबई, रायगड परिसरामध्ये जे कुळ कायद्याच्या जागा मिळाल्या, कशेल त्याची जमीन नागो पाटील आणि डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांनी जे काही आंदोलन केलं आणि त्या पद्धतीनं कसेल त्याची जमीन या पद्धतीने कुळ कायदा महाराष्ट्रामध्ये ठाणा, रायगड या परिसरात आला, मुंबई प्रांतात आला. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी मिळालेल्या आणि ह्या जमिनी धनदांडग्यांच्या खिशात घालण्याचं काम मराठा राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. मग ते वसंतदादा असोत, शरद पवार असोत, विलासराव देशमुख असोत, अशोक चव्हाण असोत किंवा आताचे तुमचे शिंदे असोत किंवा शरद पवार असोत, या सर्वांनी येथील जे आगरी कोळी कुणबी समाज जो आहे, ठाणा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा मुंबई प्रांतातील यांच्या ज्या जागा येथील गुजराती मारवाड्यांना ज्या भांडवलदार होते यांना हाताशी धरून वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये टाकल्या आणि इथल्या आगरी कोळी समाज जो आहे यांना विस्थापित केला. जे पैशाने मोठे होऊ शकले असते, जे ओबीसी होते पण त्यांना दाबलं आणि या ठिकाणी जे काही राजकीय त्यांना महत्त्व द्यायचं होतं ते दिलं नाही. नकुल पाटील असताना राज्यमंत्री होते, त्यानंतर युती सरकार आलं आणि युती सरकारमध्ये प प्रथम तर आगरी समाजाला नेतृत्व दिलं नव्हतं, ओबीसीला नेतृत्व दिलं नव्हतं. त्यानंतर त्यांनी जगन्नाथ पाटलांना कॅबिनेट मंत्री केलं, त्यानंतर शिवसेनेने गणेश नाईकांना केलं. तरी असं असताना देखील त्यांना आपले अधिकार जेवढे वापरायला पाहिजे ते केले दिले नाही. आणि त्यानंतर दहा ते बारा वर्ष महाविकास आघाडीचं सरकार आलं दोन हजार नऊपासून दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत आणि त्यावेळेला गणेश नाईक हे पालकमंत्री होते. असं असताना या भागाची जी काही गावठाण विस्तार होणं गरजेचं होतं, गाव मोजणं गरजेचं होतं. गावठाण विस्तार केला असता तर तिथल्या गाववाल्यांना फायदा मिळाला असता. आगरी कोळी कुणबी समाज जो आहे त्याचा फायदा इथल्या गाववाल्यांना मिळाला असता. पण तसं त्यावेळेला देखील गावठाण विस्तार झाला नाही आणि त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. आणि एम एस आर डीच्या माध्यमातून आता ही जी जा जागा आहे, गावठाण वाढला पण त्याचा अधिकृत शासन दरबारी नोंद नाही आणि त्याचा फायदा शासनाने घेतलेला आहे. आणि एम एस आर डी नाव काढलं आणि त्याला मुख्यमंत्रीच्या अध्यक्षतेखाली ते कारभार चालू केला एम एम आर डी. आणि या भागाचा विकास करू म्हणून आजूबाजूच्या जागा याने रिझर्वेशनमध्ये टाकल्या. म्हणजे ज्या जागा करोडोच्या किमतीच्या आहेत त्या त्यांनी रिझर्वेशनमध्ये टाकून इथल्या आगरी कोळी शेतकऱ्यांना भिककंगाल केला. आणि आता सिडको असो किंवा इतर उद्योगपतींना ह्या जागा विकल्या जातात. ज्या जागा एम एम आय डी सीला दिल्या त्या एम आय डी सी बंद पडल्या, रोजगार तर मिळाला नाही, पण त्या जागा एम आय डी सी बांधकाम क्षेत्रामध्ये बिल्डिंगी उभ्या करण्यासाठी दिल्या. ठाण्याची तीच गोष्ट आहे, मुंबईची तीच आहे, गिरण्यांच्या जागा त्या हडपल्या गेल्या, बिल्डरांना दिल्या. मग इथला मूळ जो माणूस होता म्हणजे आगरी कोळी कुणबी किंवा मराठी माणूस होता आपण म्हणतो. आता महाराष्ट्र सदनामध्ये महाराष्ट्राच्या ज्या मुख्यमंत्र्यांच्या सत्कार प्रसंगी नारायण राणे यांनी चांगलं भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये मराठी माणसाचा टक्का जो बावन्न टक्के पूर्वी होता मुंबईमध्ये तो आता बावीसवर आल्याची खंत व्यक्त केली आणि त्याने एक मार्मिक भाषण देखील त्या ठिकाणी केलेला होता. त्याचा आधार घेता आताचं जे राजकारण आहे ते बदलणार आहे. कास्ट सेन्सरमध्ये राजकारण बदलणार आहे. इथल्या आगरी कोळी कुणबी बांधवांना किंवा ओबीसी बांधवांना आता आपल्या राज राजकारणामध्ये पुढे येण्याची संधी आहे. ओबीसी मुख्यमंत्री होऊ शकतो महाराष्ट्राचा, कारण ओबीसी बावन्न टक्के आहे. असं असताना आतापर्यंत ओबीसी मुख्यमंत्री झालेला नाही, महत्त्वाची खाती ही मिळाली नाही, मराठा समाजानेच घेतलेला आहे, विशेष करून पश्चिम महाराष्ट्राच्या मराठी नेत्यांनी. मग त्यांचा वर्चस्व काँग्रेसमध्ये होता, राष्ट्रवादीमध्ये होता, शिवसेनेमध्ये होता आणि आता बी जे पीमध्ये थोडा बहुत आहे. आधी ब्राह्मण वर्चस्व जरी असला तरी बी जे पीमध्ये देखील मराठा वर्चस्व आहे. जातीय जनगणनेनुसार आता कास्ट सेन्सरमुळे हा एकदम बदल होणार आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे आणि याचा सर्वात फटका श्रीमंत मराठ्यांना लागणार आहे. याबद्दल त्यांचं जे म्हणणं आहे मार्मिक आहे.
आणि पहलगाम घटनेपासून दूर होण्यासाठीच जातीय जनगणनेचा मुद्दा हा शासनाने घेतला असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. त्या त्यांच्या म्हणण्याशी आपण सहमत आहात का याबद्दल आपण कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.